नमस्कार, आज आपण कडकनाथ या कोंबड्याबद्दल माहिती बघणार आहोत. या चित्रामध्ये आपणास एक काळ्या रंगाचा कोंबडा दिसत आहे आणि ही कोंबड्याची प्रसिद्ध जात सध्या भारतामध्ये खूप प्रचलित झालेली आहे. सर्वप्रथम आपण बघूया याची माहिती. प्रजाती आहे कोंबडा आणि कोंबडी या प्राण्याची. नंतर या कडकनाथचं वैशिष्ट्य आहे की याचं जे एक दिवसाचं पिल्लू असतं ते निळसर रंगाचं असतं किंवा काळं. नंतर हा जो कडकनाथ आहे याचं रक्त आणि मांसही काळच असतं आणि याची चव एकदम जबरदस्त आहे. त्याचप्रमाणे कडकनाथचं जे मांस आहे ते औषधी म्हणून सुद्धा उपयोगी आहे. आता कडकनाथ कोंबडी जी आहे त्याचं जे अंड असतं ते प्रथिन व लोहयुक्त असतं. त्याचप्रमाणे कडकनाथच्या शरीराचं वजन असतं 920 ग्रॅम, म्हणजे एक कडकनाथ जर तुम्ही आणला तर त्याचं वजन भरणारे 920 ग्रॅम. नंतर कडकनाथ या कोंबड्याचं जे स्थानिक नाव आहे ते आहे कालामासी आणि कालामासी या शब्दाचा अर्थ होतो काळे मांस असलेली कोंबडी किंवा कोंबडा. नंतर याचं उगमस्थान म्हणजे कडकनाथ या कोंबड्याचं उगमस्थान आहे मध्य प्रदेशातील झाबुआ आणि धार जिल्हा, त्याचप्रमाणे त्यांना लागून असलेले राजस्थान आणि गुजरातचे जिल्हे. नंतर हा जो कडकनाथ आहे हा एक पवित्र पक्षी समजला जातो आणि दिवाळीच्या सुट्टीनंतर किंवा दिवाळीनंतर, सॉरी सुट्टीनंतर नाही, दिवाळीनंतर हा याचा देवीला बळी दिला जातो. धन्यवाद.